नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. वा. रा. कांत यांची अत्यंत सुंदर कविता रसग्रहणासाठी मला सुचवली, त्याबद्दल माझे देवकाका यांचे खूप खूप आभार. वा. रा. कांत हे अत्यंत प्रतिभावान असे कवी मराठीमध्ये होऊन गेलेले आहेत. त्यांच्याच बगळ्यांची माळ फुले अजूनही अंबरात या कवितेचं रसग्रहण मी पूर्वी केलेलं आहे. ही कविता आपण वाचूयात आणि समजून घ्यायचा प्रयत्न करूयात, रसग्रहण करण्याचा प्रयत्न करूयात. राहिले ओठातल्या ओठात वेडे शब्द माझे, भेट होती आपुली का ती खरी की स्वप्न माझे. कापरे ते हात हाती बावरे डोळ्यात आसू, आग पाण्यातून पेटे जाळणारे गोड हासू. दोन थेंबांच्या क्षणांचे प्रीतीचे तकदीर माझे, राहिले ओठातल्या ओठात वेडे शब्द माझे. गर्द हिरवे पाच पाणी रक्तकमळे कुंकुमाची, खेळताना बिंबलेली शुभ्र जोडी सारसांची. आठवे म्हटलेस ना तू हे हवेसे विश्व माझे, राहिले ओठातल्या ओठात वेडे शब्द माझे. मी म्हणू कैसे फुलारे आज तू नाहीस येथे, मी म्हणू कैसे फुलारे आज तू नाहीस येथे, वेलदारी सायलीची रोज अजूनी बार देते. लाख पुष्पे तोडल्याविण ये भरोनी पात्र माझे, राहिले ओठातल्या ओठात वेडे शब्द माझे. अर्थातच ही कविता जी आहे ही प्रियकर जो आहे त्याच्या विरहाची ही कविता आहे. तो विरह जो आहे तो त्याला सहन होत नाहीये. पण हा विरह सुद्धा असा आहे की प्रत्यक्षात जर तुम्ही विचारायला गेलं, बघायला गेले तर त्याची प्रेयसी जी आहे ती त्याच्याबरोबर कधी नव्हतीच. काही क्षण अशी कल्पना करा की एखादी सुंदर तरुणी एखाद्या तरुणाला आवडली, त्या प्रियकराला आवडली, तर तो मनातल्या मनामध्ये तिला घेऊन एक विश्व निर्माण करत असतो. त्याच्या मनामध्ये ते विश्व निर्माण होतच, तयार होतं. एखादी तरुणी जेव्हा आवडते तेव्हा तुम्ही तिच्याबरोबर संसार थाटून मोकळे झालेले असतात. मानसशास्त्र असंच काम करतं. तर त्याला एखादी तरुणी आवडली, ती प्रेयसी त्याला आवडली, आणि आता अशी कल्पना करा की ती प्रेयसी जी आहे, ते जे स्वप्नरंजन आहे तिच्याबरोबर केलेलं, ते खरोखरीच त्याला ते स्वप्न पडलं की तिच्याबरोबर आपण असं राहतोय, असं करतोय वगैरे वगैरे. आता स्वप्न जे आहे ते अंधुक असतं, अस्पष्ट असतं, त्याच्यामध्ये स्पष्टता काही नसते. कशानंतर काय येईल, कशानंतर काय होईल हे काही सांगता येत नाही. पण त्या स्वप्नामध्ये ती दिसली त्याला आणि काही क्षण का होईना त्यांनी ते एक विश्व निर्माण केलं आणि ते स्वप्न अचानक संपलं.
आणि स्वप्न संपलं तेव्हा तिला जे म्हणायचं होतं, तिला जे सांगायचं होतं ते अखेर राहूनच गेलं. म्हणजे असं होतं ना की स्वप्नात अगदी आपण त्या क्षणापर्यंत येऊन पोहोचतो, पण जे उद्दिष्ट आहे, जे करायचंय तेच आपण नेमकं करत नाही. म्हणजे ती प्रेयसी स्वप्नात भेटली त्याला, स्वप्नामध्ये त्या दोघं एकत्र फिरतायत, आपलं विश्व निर्माण करतायत. बरं, आपण स्वप्न बघत असताना आपण हे स्वप्न बघतोय हे प्रत्येकाला माहिती असतं बरं का. त्या स्वप्नात ते चाललेलं आहे आणि त्याला ते स्वप्न संपू द्यायचं नाहीये. दुर्दैवाने स्वप्न संपलं तेव्हा त्याला जे सांगायचं होतं, अर्थातच माझं तुझ्यावर प्रेम आहे हे त्याला जे सांगायचं होतं ते राहून गेलं. ते स्वप्न तसंच अपूर्ण राहिलं. त्यामुळे त्याला आता प्रश्न पडलाय, ते स्वप्न इतकं प्रभावी होतं, ते स्वप्न इतकं हृदयाला छेडणारं होतं की त्याला आता प्रश्न पडलाय की आपली भेट होती की स्वप्न जे आहे त्याला खरं समजायचं. अर्थात ती प्रेयसी जी आहे ती त्याला कधीतरी भेटली असेल वास्तविक आयुष्यामध्ये, 2 मिनिटं, 2 क्षण, काही वाक्य बोलले असतील एकत्र आणि आपापल्या वाटे निघून गेले असतील. आता त्याला प्रश्न पडलाय की भेट होती आपुली का ती खरी की स्वप्न माझे. मी खरोखरीच आपली भेट झाली का मी स्वप्न बघितलं, मी काय केलं नक्की? स्वप्नरंजनाचा परमोच्च बिंदू जो आहे तो हा, की नक्की घडलं का नाही घडलं हे सुद्धा समजत नाही. ती वास्तव आणि स्वप्न याच्यातली सीमारेषा पुसट होत चालली. कापरे ते हात हाती बावरे डोळ्यात आसू. अर्थात संवेदनशील कवी आहेत वा. रा. कांत, हळवे आहेत, त्यामुळे त्यांची कल्पना जी आहे त्याच्यामध्ये प्रियकर आणि प्रेयसी जेव्हा एकमेकांचा हातात हात घेतात तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात. ते प्रेमाचे अश्रू असतात. ते भावना जे असतात त्या शब्दांमध्ये व्यक्त होत नाहीत तेव्हा तुम्हाला अश्रू तुमच्या डोळ्यामध्ये येतात. आग पाण्यातून पेटे जाळणारे गोड हसू. आता हे शब्द फार वेगळे आहेत बरं का, की आग पाण्यातून पेटे जाळणारे गोड हसू. मला आधी प्रश्न पडला होता की एखाद्याचं हसू बघून पाण्यामध्ये आग का लागेल, म्हणजे असं का होईल? जाळणारं गोड हसू हा शब्द कसा आहे बघा, तर तो यासाठी आहे की त्या क्षणी त्या स्वप्नात का होईना ते तिचं स्मित जे आहे, तिच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ते त्या क्षणी त्याला निश्चितच छान वाटलेलं असणार आहे. पण त्याला हेही माहिती आहे की ती काही आपल्याला मिळणार नाहीये, ती आपली होणार नाहीये, ती निघून जाणार आहे. त्यामुळे ते जे हसणं आहे ते क्षणिक जरी चांगलं वाटलं तरी निश्चितपणे ते तुमचं ज्याला आपण म्हणतो ना, टोचणारं हसू आहे ते. मग जी व्यक्ती आपल्याला मिळालीच नाही, जी आपली झालीच नाही, तिने आपल्याकडून बघून जे केलेलं हसू आहे ते तुम्हाला आतमध्ये टोचतं, कुठेतरी रुततं ते. आग पाण्यातून पेटे जाळणारे गोड हसू. पाण्यात सुद्धा आग लावावी असं ते जाळणारं हसू आहे. इतकं ते दाहक आहे. कारण की ते आता आठवलं की तुम्हाला हेही आठवणार की अरे, ही तुमच्या आयुष्यात नाहीये. दोन थेंबांच्या क्षणांचे प्रीतीचे तकदीर माझे. दोन थेंबांचे जे क्षण आहेत, मगाशी डोळ्यात आसू आलेलेच आहेत, बरोबर, हातात हात घेतलेलाच आहे आणि ते हास्य जे आहे तिच्या चेहऱ्यावरचं ते दिसलं आणि तेवढ्यापुरतंच माझ्या प्रेमाची तकदीर, तकदीर म्हणजे नशीब, दोन थेंबांपुरतंच जे काय प्रेम होतं तेवढंच काय ते माझ्या नशिबात होतं प्रेम तिचं, की त्या स्वप्नामध्ये एकमेकांचे हात धरले आणि बघितलं एकमेकांकडे आणि डोळ्यात अश्रू आले आणि संपलं, बस एवढंच माझं प्रेम. राहिले ओठातल्या ओठात वेडे शब्द माझे, बोलायचं राहूनच गेलं. गर्द हिरवे पाच पाणी रक्त कमळे कुंकुमाची. शब्द बघा किती सुंदर, पाच पाणी. आता हे पाच पाणी म्हणजे हिरवी छटा असलेलं पाणी आणि त्याच्यामध्ये रक्तकमळे कुंकुमाची. त्या गहिऱ्या पाण्यामध्ये रक्तकमळे, शब्द पण बघा काय वापरलाय, रक्तकमळे कुंकुमाची. आता याचं मी जे समजलो ते कारण असं आहे की हिरवा चुडा आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे, किंवा हिरवी साडी म्हणा आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. अर्थातच प्रियकराला वाटत होतं की हिने आपली बायको बनावं, आपण हिच्याशी लग्न करावं, असं त्याला निश्चितच वाटत होतं. खेळताना बिंबलेली शुभ्र जोडी सारसांची. आता ते पुन्हा एकदा स्वप्नामध्ये जेव्हा तो स्वतःला आणि तिला बघतोय तेव्हा ते दोघं तळ्यात आहेत, तळ्याच्या कडेला आहेत आणि तिथे सारसांची जोडी असते, ते एकमेकांच्या बरोबर नाचत असतात. त्यांचा तो एक डान्स असतो. खरं सांगायचं तर निसर्गामध्ये जेव्हा ते एकमेकांच्या जवळ येतात, सारस कायम आयुष्यभर जोडीमध्येच राहतात, ज्याप्रमाणे माणसं म्हणजे राहत होती, आजकाल तेही प्रॉब्लेम आहे, पण एकत्र राहतात, जोडीने राहतात सारस. तर तसे कुठेतरी ते दोघं आपल्या स्वप्नामध्ये तो स्वतःलाच बघतोय की मी आणि प्रेयसी असे तिकडे उभे होत तळ्यामध्ये.
तिकडे रक्तकमळ दिसतायत. आता हे शब्द जे आले ते माझ्यामध्ये यासाठी, कारण की हे सौभाग्याचं प्रतीक आहे की तिच्याशी मी लग्न केलंय. मगाशी म्हणलं ना की एखादी सुंदर तरुणी दिसली की पुरुषाचं वय काही का असेना, तो तिच्याबरोबर जवळपास संसार थाटून बसलेला असतो मनातल्या मनात. हे होतच. आठवे म्हटलेस ना तू हे हवेसे विश्व माझे. इथे ट्विस्ट बघा कसा येतो, ज्याला आपण म्हणतो ना की कहाणी में ट्विस्ट. आठवे, मला आठवलं, काय आठवलं की म्हटलेस ना तू हे हवेसे विश्व माझे, तू या माझ्या विश्वाला हवस, मला हवं आहे असं तू मला म्हटलेलं मला काही आठवत नाही. म्हणजे मी हे स्वप्न, मी हे विश्व जे आहे ते तुझ्यासाठी रंगवलं, मी हे विश्व उभं केलं तुझ्यासाठी, पण मला आठवत नाही की तू याचा स्वीकार केलायस, तू याला हवंसं मानलेलं आहेस, आपलं मानलेलं आहेस, हे काही मला आठवत नाही. ते शेवटपर्यंत आठवत नाही. स्वप्नात मी म्हटलं ना, होतं असं कधी कधी की अर्धवट राहतं स्वप्न. म्हणजे माझंही तुला सांगायचं राहून गेलं आणि तुझंही मला हे तुझं विश्व जे आहे ते हवेसं आहे, मला या विश्वात राहायचंय, मला तुझ्या आयुष्यात यायचंय, हे तू स्वप्नात सुद्धा म्हटलेलं मला आठवत नाही. राहिले ओठातल्या ओठात वेडे शब्द माझे. आता स्वप्न संपलं, मला विचाराल तर इथे स्वप्न संपलं आणि आता वास्तवात आपण आलो. मी म्हणू कैसे फुला रे आज तू नाहीस येथे, हे वाचल्यानंतर एक क्षण मला असं वाटलं की प्रेयसी बहुतेक जग सोडून निघून गेली असावी. आता ते खरंच तसं आहे की नाही हा चर्चेचा विषय नाही असं नाही, पण तसं जरी आपण धरलं तरीही आपल्या रसग्रहणामध्ये विशेष खूप फरक होणार नाही. मी म्हणू कैसे फुलारे आज तू नाहीस येथे, कारण असंही होऊ शकतं की ती दुसरीकडे कुठेतरी निघून गेली, अर्थातच त्याला त्याच्याबरोबर राहिलेली नाहीये, विरह तर आहेच, म्हणजे त्याच्याबरोबर नाही. त्यामुळे आज तू नाहीस येथे याचा अर्थ ती दुसरीकडे किंवा दुसऱ्या कोणाबरोबर तरी निघून गेली, अर्थात लग्न करून गेली वगैरे जे काही असेल, किंवा हे जगच सोडून गेली. या प्रियकराने काय केलं बघा, तिची आठवण म्हणून, आता हे मी मला जे समजलं ते सांगतो हा. एखादी व्यक्ती जेव्हा आपल्या आयुष्यातून निघून जाते तेव्हा तिची काहीतरी आठवण म्हणून आपण काहीतरी वस्तू ठेवतो. तसं यांनी काय केलं, याने तिची आठवण म्हणून, प्रेयसीची आठवण म्हणून एक सायलीची वेल आपल्या दारात लावून ठेवली.
किंवा ती सायलीची वेल जी आहे ती म्हणजेच माझ्या प्रेयसीचं एक आपण काय म्हणू रूप असं म्हणून तो मानतोय. पण उत्तम अर्थ जो आहे की जो चांगला वाटतो तो हाच आहे की त्याने प्रेयसीची आठवण म्हणून ही वेल लावून ठेवलेली आहे. मी म्हणू कैसे फुलारे, त्या फुलाला तो म्हणतोय, कारण की त्याने सायलीची वेल लावली आणि त्याला ते फूल येतंय. जर फूल येतंय तर मी कशावरनं म्हणू की तू माझ्या इथे नाहीस? वास्तविक तू इथे नाहीयेस, पण या फुलाच्या रूपात तर तू माझ्याकडे आहेस, कारण की तुझी आठवण म्हणून मी ही वेल लावलेली आहे. मी म्हणू कैसे फुलारे आज तू नाहीस येथे, वेलदारी सायलीची रोज अजूनही बार देते. तू गेलीस नाही असं नाही, पण मी जी दारात वेल लावलेली आहे सायलीची ती अजूनही बार देते आहे, अजूनही तिला बहर येतोय. आता हे प्रतीक बघा कसं आहे. तू जरी सोडून गेली असलीस तरीही या सायलीला बहर येतोय, याचंही प्रतीक आहे की अजूनही माझ्या मनात ते प्रेम जे आहे ते जिवंत आहे. अजूनही ते प्रेम उफाळून येतं, उचंबळून येतं, जणू काही सायलीला बहर यावा. लाख पुष्पे तोडिला विण ये भरोनी पात्र माझे. भरपूर फुलं ती तोडली नाहीत तरी सुद्धा माझं पात्र भरून येतं. ओंजळ म्हणा, झोळी म्हणा किंवा परडी म्हणा फुलांची, एवढी फुलं तोडली नाही तरीही माझं पात्र भरून येतं. आता हे पात्र भरून येण्याला सुद्धा अनेक त्याचे पैलू असू शकतात. काही जे मला सुचले ते मी तुम्हाला सांगतो. ते असं की एकदम जरी फुलं मी वेचली ना तरी त्याच्या सुगंधामध्ये मला तुझी आठवण येते, त्यातच माझं मन भरून जातं, त्यातच मला पूर्णत्वाची जाणीव होते. दुसरं असं की ही फुलं जेव्हा मी तोडतो तेव्हा मला माहिती असतं की ही आता नंतर कोमेजून जातील, ही काही शाश्वत नाहीत. त्यामुळे काही जरी फुलं तोडली तरीही मला ही फुलं आठवण करून देतात की तुमची जी भेट घडली होती, तो जो बहर आला होता तुझ्या आयुष्यामध्ये आणि त्याचं जे फूल आलं होतं ते क्षणिक होतं आणि ते या सायलीच्या फुलांसारखं पुन्हा कोमेजून जाणार आहे. आणि याचा विचार करून माझे डोळे भरून येतात, माझं मन भरून येतं.
असे स्वप्नांचे, कल्पनेचे अनेक स्तर असलेली ही कविता, फार सुंदर अशी ही विरहाची अशी ही कविता की स्वप्नातल्या स्वप्नात राहून गेलं. स्वप्नात का होईना किमान मला सांगायचं होतं, स्वप्नात तरी मला सांगायचं होतं, पण ते राहून गेलं. भेट घडली, पण ती एवढी कमी झाली भेट, एवढा कमी वेळ मिळाला आणि तू माझी झाली नाहीसच, त्यामुळे आता ती भेट होती की स्वप्न हेच कळत नाही. मग त्याला मी स्वप्न म्हणू का खरं मानू का काय म्हणू हे आता मला समजत नाही, असं तो प्रियकर म्हणतोय. अशी ही सुंदर कविता. तुम्हाला रसग्रहण कसं वाटलं मला नक्की कळवा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला एकदा भेट द्या. आणि वेगवेगळे विषयांवरती पोस्ट असतात, कविता, पुस्तक, अध्यात्म, सध्या भयकथा सुद्धा सुरू केलेल्या आहेत. आवडल्यास सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हाईप नावाचं बटन दिसत असेल व्हिडिओच्या खाली तर एकदा तेही क्लिक करा, जेणेकरून अनेकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवता येईल. पुढच्या वेळी भेटू पुढची कुठली तरी कविता घेऊन किंवा कुठला तरी वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.